श्रीषा हाय. तर इथे आता आपलं पीठ मळून झालंय, थोडंसं तूप टाकूया आणि तूप लावून त्याच्यामध्ये आपण तर गूळ इथे चांगलं विरघळलं तर त्याच्यामध्ये आपण खोबरं टाकू. हाय हॅलो नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी श्रद्धा तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर बरेच महिने झाले स्वतःकडे लक्ष दिलं नव्हतं, म्हणजेच स्वतःकडे लक्ष इन the sense की थोडं पॅम्परिंग आपल्याला स्वतःहून केलं ना तरी बरं वाटतं. तर कधी कधी आता असं होतं की पार्लरमध्ये जायला वेळ नसतो आणि मुळात मी पार्लरला जात नाही अजिबात. तर जितकं नॅचरली आपल्याला स्वतःची काळजी घेता येईल ना, कारण आता वाढतं वय आहे त्यामुळे आपल्याला स्किन थोडी आपली लूज पडत जाते किंवा आपले काय म्हणतो की हाडं थोडी ठिसूळ होत जातात. त्यामुळे जसं आपण खाण्यावर गोष्टी नियंत्रित करतो, म्हणजे खाण्यामध्ये जसं आपण काय म्हणतो न्यूट्रिशनकडे लक्ष देतो, तर त्याच प्रकारे थोडं एक्सटर्नल आपण आपल्या स्किनकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. तर त्यासाठी काही गोष्टी मी सतत करत असते, पण गेले काही महिने मी स्वतःकडे लक्ष दिलं नव्हतं या बाबतीत. तर आज म्हटलं चला वेळ होता आणि श्रीषाला शाळेत जायचं होतं आणायला, तर त्याच्या आधी थोडा वेळ होता माझ्याकडे. तर म्हटलं चला मग थोडंसं एक रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करते की कशाप्रकारे जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी माझी काळजी घेते. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माझे दोन शॉर्ट्स बघितले असतील फेस योगाचे. तर फेस योगा माझं अधूनमधून चालू असतं. तर कधी कधी मी काय करते की माझ्याकडे एखादं सीरम अवेलेबल नसेल म्हणजे फेसला लावायला, तर कधीतरी मी मग जे आता तुम्ही बघितलं की एरंडेल तेल यूज करते, म्हणजे त्याचा एक थेंब पुरेसा असतो. तर एरंडेल तेल चांगल्या प्रकारे आपल्या स्किनला नरिश करतं, चांगलं नरिशमेंट देतं. त्याच्यामुळे आपले जे रिंकल्स असतात, फाईन लाईन्स असतात, ते हळूहळू थोडे फेड होतात, पूर्ण जात नाहीत कारण का वयानुसार त्या गोष्टी नॅचरली येतातच, पण इलॅस्टिसिटीसुद्धा त्याच्याने थोडी आपली वाढते. तर त्यामुळे मी एक थेंब एरंडेल तेल घेतलं आणि त्याच्याने चांगलं असा फेस मसाज मसाज करून घेते. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की चेहऱ्यावरचं तेल फेस वॉश न लावता आपलं व्यवस्थित कशाप्रकारे निघ निघेल, कारण एरंडेल तेल थोडं जड असतं त्यामुळे ते लगेच निघतसुद्धा नाही. तर ते कशाप्रकारे काढणार आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवते. तर चला मग फटाफट मी आधी माझा फेस मसाज पूर्ण करून घेते.
तर आता माझा फेस योगा करून झाला आहे, छान मसाज करून झाला आहे माझ्या चेहऱ्याला. तर मी आता इथे लावते चण्याचं पीठ. तर जवळजवळ आपल्याला जितकी रिक्वायरमेंट आहे तिकडं तेवढं चण्याचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बाकी काही नाही. जर तुमच्याकडे रोज वॉटर असेल, गुलाब पाणी असेल तर तुम्ही ते मिक्स करू शकता. तर माझ्याकडे नव्हतं, तर जे अवेलेबल असेल ते दूध किंवा पाणी. तर दूध मी नाही टाकलं, तर मी नॉर्मल त्याच्यामध्ये वॉटर मिक्स केलं आहे आणि त्याच्याने आता मी चेहऱ्यावरचं जे तेल आहे ना ते मी काढणार आहे. तर एक चण्याचं पीठ आपल्या चेहऱ्याला थोडा उजळपणा पण देतो आणि चेहऱ्यावर कितीही डर्ट असेल ना, म्हणजे ऑइल असेल काही असेल ना, तरी ते पटकन निघतं चण्या चण्याच्या पिठामुळे. तर मी ते छानपैकी चेहऱ्याला थोडं मसाज केल्यासारखं, म्हणजे ते ॲज अ स्क्रब पण आपण यूज करू शकतो, पण हलक्या हाताने थोडं आपल्या चेहऱ्याला ते मसाज करायचं लावून. तर एक मी तीस सेकंड्स वगैरे ते चेहऱ्याला छानपैकी लावून घेणार आहे आणि त्याच्याने मी चेहरा धुणार आहे. तर चला मग फटाफट हे सुद्धा मी आवरते आणि तुम्हाला भेटते पुढे. मी दाखवते हां माझी स्किन कशी होते ते.
I, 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 I begin to. I, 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 I begin to.
तर तुम्ही बघितलं आता मी जस्ट चेहरा माझा वॉश केला आहे आणि इन्स्टंट मला काय बोलतो ग्लोई, हेल्दी आणि फ्रेश वाटतं आहे, म्हणजे आफ्टर वॉश केल्यानंतर, कारण बऱ्याच महिन्यांनी स्वतःला असं छान पॅम्पर केलं आहे. तर चला मग पटापट मी हे रुटीन संपवते. तर आता जस्ट मी लावलं आहे बायोटिकचं टोनर, तर ते छान मी त्वचेमध्ये मुरून देते आणि त्यानंतर मी माझं लावणार आहे फेवरेट मॉइश्चरायझर, जे की आहे पॉन्ड्सचं लाईट जेल मॉइश्चरायझर. तर ते मी यूज लावणार आणि थोडी तयारी करणार आणि मग मी निघणार श्रीषाला आणायला. सो भेटू नंतर, बाय. बोल.
हॅलो, नमस्कार.
हॅलो. सो फायनली मी श्रीषाला घेतलंय, लेट झालं मला आणि येता येता माझा रुमालसुद्धा हरवला, तर श्रीषाला घेतलंय मी आता आणि आम्ही चाललोय घरी. श्रीषा हाय कर. सो चला मग आज आहे नागपंचमी, तर घरी जाऊन संध्याकाळी जर शेंगा केल्या तर करणार, जाताना काही सामान घेऊ.
आधी पूजा करू. बाय, जाऊया.
सो चला मग आता भेटूया घरी गेल्यावर. श्रीषा कर बाय. श्रीषा हाय. तर आता आम्ही श्रीषाला घेऊन आलोय, म्हणजे आता मी बस स्टॉपला आहे आणि बसची वाट बघते. सो आता आपण कुठे जाणार बाबू?
गाडी
से बाय बाय.
आणि ना मम्मा धावत होती ना, ट्रेन ट्रेन सुटली, मग मग मम्मा धावत होती ना, ट्रेन सुटणार होती ना, मग
मग काय माझा रुमाल पडला.
मग माझा रुमाल पडला, मग मला काय करायचं?
हम्म चला मग. <laughs> सो चलो आता आपली बस येणार ना, बाय कर.
बाय.
नमस्कार मंडळी, वेळ आहे संध्याकाळची, तर शुभ संध्याकाळ. श्रीषा माझी झोपले आणि आता आपण घेऊया काय म्हणतात त्याला, शेंगा करायची तयारी, जी आपण मोदकाचं सारण भरून आज नागपंचमीसाठी करतो, तर त्याच्या तयारीला लागूया. तर चला मग वेळ न घालवता मी तुम्हाला त्याचीसुद्धा रेसिपी आज दाखवते की आम्ही कशा प्रकारे करतो. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर आता आपण पहिले इथे पीठ बनवायला सुरुवात करूया. तर याच वाटीने मी दोन वाट्या घेतल्यात मोदकाचं पीठ, त्याच्यानेच आपण आता दोन वाटी पाणी घेऊया. एक थोडंसं साधारण दूध, थोडासा लुसलुशीतपणा येतो त्याच्याने, जास्त नाही, थोडासाच. त्याच्यामध्ये आपण थोडं तूप टाकून घेऊया, एक चमचाभर. तर आता पाण्याला चांगली उकळी आली, याच्यामध्ये आता आपण पीठ टाकून घेऊया. हे सुद्धा दोन वाटी मी म्हटलं मगाशी पीठ आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया पाण्यासोबत. पीठ इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय, म्हणजे हे असं ठेवलंय. तर थोडं मुरायला ठेवूया आणि नंतर मग थोडं थंड झालं ना, साधारण जितकं मळू शकतो मग आपण मळून घेऊया ते पीठ. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. तर आता इथे मी परातीमध्ये ते पीठ काढून घेतलंय. थोडं गरमच आहे, गरम असताना जरा मळायचं आहे. तर जेवढं थंड पाणी लागेल तेवढं थोडं थोडं टाकून आपण मळून घेऊया. तर आता इथे आपलं पीठ मळून झालं आहे, म्हणजे मला जास्त थंड पाणी नाही लागलं. तर पीठ मळून झालं आणि त्याला थोडंसं तूप लावून घेऊया, जेणेकरून थोडं सॉफ्टपणा येईल त्याच्यामध्ये आणि ते चिटकणार नाही. तर आता हे आपण बाजूला ठेवूया आणि पुढे आता आपण सारण करून घेऊया. तर आता इथे सारणाची तयारी करून घेऊया. इथे मी एक चमचा तूप टाकलंय आणि तुपामध्ये मी हे गूळ, तर जितकी जितकं खोबरं आहे त्या अंदाजाने मी गूळ घेतलाय. तर हे गूळ चांगलं मेल्ट होईपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचंय. तर ते मेल्ट झाल्यावर मग आपण खोबरं टाकूया. तर गूळ इथे चांगलं विरघळलं तर त्याच्यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण थोडी वेलची पावडर टाकून घेऊया.
आता थोडंसं याच्यात मी जायफळ पण टाकलंय किसून. थोडं आता हे घट्ट होईपर्यंत आपण व्यवस्थित सारण करून घेऊया. आता मी इथे इडलीच्या भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता माझ्याकडे चाळण नाही आहे ठेवायला, तर त्याच्याच एका भांड्यामध्ये मी इथे मोदक उकडायला ठेवणार. हे हळदीचं पान आहे, तर जोपर्यंत ते पाणी गरम होतं आपण याच्यामध्ये व्यवस्थित लावून घेऊया. तर हे मी मोदक केलं दोन आणि या करंजा, हे दोन मोदक, तर बाकीचे होत आहेत. एक झालंय, तर पाणी पण आपलं व्यवस्थित गरम झालंय, त्याच्यामध्ये ठेवून घेऊया आणि वरती हे झाकण लावूया. तर एक बारा ते पंधरा मिनिटं आपण मोदक शिजवून घेऊ. एक असे छान मोदक रेडी आहे. तर चला मग आता याचा नैवेद्य दाखवूया.
सो तुम्ही आताच बघितलात माझ्या करंज्या रेडी आहेत आणि नैवेद्य पण दाखवून झालंय, सगळं काही झालंय. तर आजचा दिवस खूप छान गेला. तर नागपंचमीच्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. खूप छान झाल्यात करंज्या आणि सगळंच. तर ओव्हरऑल आजचा दिवस खूप छान होता आणि श्रीषाने पण माझ्या दोन दोन छोट्या छोट्या करंज्या केलेल्या तुम्हाला दाखवल्या मी. सो चला मग इथेच ब्लॉगचा एंड करते. भेटत राहू अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय.